नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हडपसरमधील घुलेवस्ती येथील HDFC बँकेच्या ATM मध्ये पहाटे 4:30 वाजता शिरून मशीनची तोडफोड करू लागला. लागलीच त्याचा अलर्ट मुंबईहून हडपसर पोलीस ठाणे आणि 112ला मिळाला. तातडीने पोलीस संबंधित ATM सेंटरमध्ये पोहोचले आणि तोडफोड करणाऱ्या चोरट्याला पकडले. शंभू महेतो असं या चोरट्याचं नाव आहे. याबाबत ATM surveillance अधिकारी हर्षल सुतार यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार मांजरी येथील घुलेवस्तीमधील HDFC बँकेच्या ATM सेंटरमध्ये सोमवारी पहाटे 4:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घुलेवस्तीमध्ये HDFC बँकेचे ATM centre आहे. हे सेंटर इंटरनेटद्वारे मुंबईतील सर्व्हरशी जोडलं गेलंय. त्याच्यावर 24 तास CCTV मार्फत नजर ठेवली जाते. पहाटे 4:30 वाजता शंभू महेतो हा ATM सेंटरमध्ये शिरला. त्याने ATM मशीनमध्ये छेडछाड करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर मुंबईतील सेंटरला याची खबर लागली. त्यांनी एकाच वेळी 112 आणि हडपसर पोलीस ठाण्याला याची माहिती दिली. शंभू यानं मशीनच्या समोरील बॉक्स बाहेर काढला. त्याचे पैसे बाहेर येतात ते काउंटर तोडले. मशीन उघडण्याचा प्रयत्न करू लागला. मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी शंभू महेतो याला अटक केली आहे. पोलीस अंमलदार शिंदे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.